महाराष्ट्रातील दोन चिमुकलींना राष्ट्रीय बाल पुरस्काराने सन्मानित. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गुरुवारी मुंबईच्या केया हटकर हिला साहित्य व सामाजिक कार्यासाठी, तर महाराष्ट्रातील अमरावतीच्या करीना थापा हिला शौर्यासाठी प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्काराने सन्मानित केले. करीना थापाचे शौर्य. अमरावतीच्या जय अंबा अपार्टमेंटमध्ये पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी लागलेल्या भीषण आगीत जवळपास सत्तर कुटुंबे अडकली होती. करीना कुलूप करीना ही कुलूप तोडून आत शिरली आणि आग विझवून सिलेंडर बाहेर काढले. तर केया हटकर हिने मुंबईच्या केया हटकरने अपंगत्वावर मात करून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळख निर्माण केली आहे. तिची डान्सिंग ऑन my wheel आणि I am possible ही दोन पुस्तके जागतिक स्तरावर गाजली आहेत.